नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचे माझ्या शिक्षणाचा कट्टा या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजची माहिती खूप महत्त्वाची आहे, video शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आता आपल्याला नक्कीच लोनसाठी किंवा काही आपल्या कामासाठी आपल्याला एका वर्षाचे bank स्टेटमेंटची आवश्यकता असते. मित्रांनो, आपल्याकडे योनो ॲप आहे, मात्र योनो ॲप योनो ॲपमधून आपण फक्त मागील काही शंभर दीडशे ट्रान्झॅक्शनचे स्टेटमेंट काढू शकतो. पण आपल्याला आवश्यकता असते सहा महिने किंवा फायनान्शियल इयर किंवा फायनान्शियल इयर किंवा एका वर्षाची, तर अशा वेळेस आपल्याला अडचण येते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही तुमच्या घरच्या घरी मोबाईलवर, लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर एका वर्षाचे स्टेटमेंट कशा प्रकारे काढू शकता ज्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये स्टेटमेंट काढण्यासाठी आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड टाकावा लागतो. तर युजर नेम आणि पासवर्ड कोणता टाकायचा, जर युजर नेम आणि पासवर्डच विसरला तर तो पासवर्ड कसा कशा प्रकारे मिळवायचा याची सविस्तर माहिती पाहणार आहोत पाहणार आहोत मित्रांनो, video कंटिन्यू पहा. मित्रांनो, सुरुवातीला यासाठी युजर नेम आणि पासवर्ड कोणता टाकावा लागतो, तर मित्रांनो जो तुमचा एस बी I YONO ॲपचा जो युजर नेम आणि पासवर्ड आहे तोच पासवर्ड तुम्हाला S B I log in मध्ये टाकावा लागतो. नंबर दोन मित्रांनो, जर तुम्ही तुमचा योनो ॲपचा युजर नेम आणि पासवर्डच विसरला तर तो कशा प्रकारे मिळवायचा, तर मित्रांनो तुम्हाला यासाठी काय करायचंय, माझ्या यूट्यूब चॅनलच्या प्रोफाईलला भेट द्यायची. प्रोफाईलमध्ये मित्रांनो मा-, मी एक योनो ॲपचा पासवर्ड आणि युजर नेम विसरला असा एक video बनवलेला आहे. त्यामध्ये मित्रांनो सविस्तर माहिती आहे, फक्त ती माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप फॉलो करायची आणि तुमचा युजर नेम आणि पासवर्ड मिळवायचा आहे. त्या अगोदर युजर नेम आणि पासवर्ड मिळवण्यासाठी तुमच्याजवळ तुमच्या बँकेचे पासबुक, एटीएम कार्ड आणि बँकेतनं बँकेत दिलेला मोबाईल नंबर सोबत ठेवायचा आहे, तरच तुम्ही तो तुमचा पासवर्ड मिळवू शकता. मित्रांनो, त्यानंतर एस बी I बँकेचे तुम्हाला day by day, date by date किंवा लास्ट सिक्स मंथ किंवा फायनान्शियल इयर किंवा तुमच्या तुम्हाला ज्या तारखेदरम्यानच्या स्टेटमेंटची गरज आहे तेही स्टेटमेंट तुम्ही काढू शकता. कशा प्रकारे काढायचं यासाठी तुम्हाला हा video कंटिन्यू पाहावा लागणार आहे.
मित्रांनो, गुगल क्रोमवर यायचं आहे, गुगल क्रोमवर सर्च करायचं आहे S B I online. S B I online search केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये लॉग इन आणि स्टेट bank ऑफ इंडिया असे ऑप्शन दिसतील. स्टेट bank ऑफ इंडिया यावर क्लिक करायचे. मित्रांनो, क्लिक केल्याच्या नंतर पर्सनल बँकिंग लॉग इनचं ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारची माहिती तुमच्यासमोर येईल. त्यामध्ये कंटिन्यू टू लॉग इन हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून युजरनेम आणि पासवर्ड येते. योनो ॲपचा युजरनेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. युजरनेम आणि पासवर्ड विसरला असाल तर सविस्तर माहिती असलेला व्हिडिओही बनवलेला आहे किंवा तुम्ही इथं पाहू शकता फॉरगेट युजरनेम आणि पासवर्ड. मित्रांनो, यावर क्लिक करून पासवर्ड आणि युजरनेम मिळवू शकता. पासवर्ड व्यवस्थित टाकायचा आहे मित्रांनो आणि त्यानंतर कॅप्चा कोड कॅप्चा कोड खाली दिसतोय तो कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या बँकेत जो नंबर लिंक आहे त्या नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकून सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर तुमची प्रोफाईल किंवा तुम्ही एस बी I online मध्ये लॉग इन व्हाल. अशा प्रकारे तुमचं नाव वगैरे येईल. यामध्ये तुम्हाला अकाउंट स्टेटमेंट दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. By date, by month, last six month, financial year अशा प्रकारे तुम्ही स्टेटमेंट काढू शकता.
फायनान्शियल इयर केलं तर मित्रांनो एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत स्टेटमेंट निघेल. जर त्या पी डी एफमध्ये स्टेटमेंट कमी प्रमाणात आले किंवा काही मोजक्या तारखेचं आले तर तुम्ही बाय डेटनुसार काढू शकता. मित्रांनो फायनान्शियल इयरवर इयरवर क्लिक करायचं आहे, डाउनलोड पी डी एफ फॉर्मॅटवर क्लिक करायचं आहे आणि गो या बटनवर क्लिक करायचं आहे. गोवर क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे पी डी एफमध्ये तुमच्या कम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये अशा प्रकारे तुमचं स्टेटमेंट डाउनलोड होईल. जर मित्रांनो तारीख जर कमी तारखेचं निघलं असेल तर तुम्हाला परत बॅक यायचं आहे किंवा मागची विंडो ओपन करायची स्टेट bank ऑफ इंडियाची. वापस आल्याच्या नंतर आता तुम्हाला बाय डेट सिलेक्ट करायचे. जर तुम्हाला ज्या तारखेदरम्यानचं स्टेटेड स्टेटमेंट हवे ती तारीख, स्टार्ट डेट ज्या तारखेपासून मिळवायचं ती तारीख इथे टाकायची, इन डेट ज्या तारखेपर्यंत पाहिजे ते तारखेपर्यंत च तुम्हाला ती तारीख टाकायची आणि डाउनलोड पी डी एफ फॉर्मॅटवर क्लिक करायचे, गो या बटनवर क्लिक करायचे. मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही तारखेचं तुम्हाला ज्या ज्या महिन्यामध्ये किंवा ज्या तारखेमध्ये अडचण प्रॉब्लेम वाटतो त्या तारखेचे तुम्ही स्टेटमेंट काढू शकता. गो बटनवर क्लिक केले की परत पी डी एफमध्ये डाउनलोड होणार. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही डेट बाय डेट तुमचे एका वर्षाचे फायनान्शियल इयर किंवा वर्षाचे स्टेटमेंट काढू शकता. मित्रांनो video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. video सेव्ह करून ठेवा, नक्कीच तुमच्या कामी येईल. लोन आपल्याला लोनची आवश्यकता असते त्यावेळेस आपल्याला एका वर्षाच्या स्टेटमेंटची आवश्यकता असते त्यावेळेस नक्कीच तुम्हाला हा video कामी येईल. मित्रांनो video शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.